श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठा गौरीची ओटी कशी भरावी, त्याचबरोबर ओटीच्या साहित्याचे पुन्हा काय करावे, तसेच मासिक धर्म विटाळ आला असेल तर काय करावं, ओटी कधी भरावी, त्याचबरोबर ओटीमध्ये काय काय साहित्य असायला हवं याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाद्रपद महिन्यात घरोघरी ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते. गौरीचा हा सण तीन दिवसांचा असतो. पहिला दिवस हा गौरी आवाहनाचा दिवस. या दिवशी गौरी घरामध्ये आणल्या जातात. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन, तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन, असं तीन दिवसाचा हा सण सा साजरा केला जातो. गौराईला माहेरवाशिणीचं स्थान दिलं जातं. गौराईला वाजवत गाजवत घरात आणलं जातं आणि माहेरवाशिणीच्या हातून गौराईची स्थापना केली जाते. गौराईला साडी नेसून नटवलं जातं, सजवलं जातं. प्रत्येक भागात गौरी बसवण्याची पद्धत ही वेगवेगळी पद्धत आहे. पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट व्हावेत, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी आणि शांतता आणण्यासाठी गौरी पूजन केलं जातं. अशा या ज्येष्ठा गौरीची ओटी कशी भरावी व त्यानंतर त्या ओटीच्या साहित्याचं काय करावं याची माहिती जाणून घेऊया. आपण दोन गौराई बसवतो. काही भागात एक गौराई देखील बसवली जाते, तर काही भागात दोन गौराई बसवल्या जातात. ज्येष्ठा गौराई हे माता पार्वतीचंच एक दुसरं नाव आहे. आपण दोन गौराई बसवतो. एक असते ती म्हणजे विष्णूंची पत्नी महालक्ष्मी आणि दुसरी ही शिवांची पत्नी माता पार्वती. माता पार्वतीलाच ज्येष्ठा गौरी असं म्हणलं जातं. ज्येष्ठा नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो म्हणून याला ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. आपण एखाद्या सुवासिनीची किंवा देवीची जशी ओटी भरतो अगदी त्याचप्रमाणे गौराईची ओटी भरायची असते. दोघींचीही ओटी भरायची आहे. देवीची पूजा झाल्यावर म्हणजेच गौराई पूजनाच्या दिवशी ही ओटी भरायची आहे. पूजेची सांगता ही ओटी भरून होते. यामुळे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीसह कल्याण करण्यासाठी सगुण रूपात येण्यास आवाहन केले जाते. देवीला खण साडी अर्पण केल्यानं देवीच्या कार्यशील तत्वाला मूर्त सगुण रूपात साकार होण्यास मदत होते. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरवाशीण. ज्याप्रमाणे माहेरवाशिणीची ओटी भरली जाते त्याप्रमाणे ही ओटी भरायची आहे. गौरी पूजनाच्या दिवशी बघा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर ही ओटी जी आहे पंचपक्वान्नाचा देखील नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर ही ओटी जी आहे ती भरायची आहे.
गौरी पूजनाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र असते. या नक्षत्रावरती साक्षात महालक्ष्मी ह्या गौराईच्या स्वरूपात पृथ्वीवरती आगमन करत असतात. म्हणून ही ओटी गौरी पूजनाच्या दिवशी भरण्याला विशेष असे महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्री किंवा कुमारिकाही ही ओटी भरू शकतात. त्याचबरोबर बघा, तुम्ही साडी किंवा खण जो आहे तो ओटीसाठी घ्यायचा आहे. तो घेताना हा सुती असावा. त्याचबरोबर त्याचा र रंग लाल, हिरवा किंवा गुलाबी असावा. त्याचबरोबर काळा रंग चुकूनही घेऊ नये. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये नारळ असावा. नारळ हा बघा पाण्याचा घ्यायचा आहे. त्याचबरोबर सोललेला नारळ घेऊ नये. शेंडीचा पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर गहू घ्यायचे आहेत. एक वेलची, एक सुपारी, एक हळकुंड. हे हळकुंड घेताना लेकूरवाळ हळकुंड घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक खारीक, एक बदाम, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हळदी कुंकाची पुडी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, यथाशक्ती जे शक्य असेल तशी दक्षिणा तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला ग फुलांचा गजरा किंवा एखादी फुलांची वेणी त्यावर ठेवायची आहे. त्यानंतर सोळा शृंगारांतील एक तरी वस्तू त्यावर आवर्जून ठेवायची आहे. मग तुम्ही बांगड्या ठेवू शकता, नथ ठेवू शकता, का मेहंदी, जे काही तुमच्याकडे असेल, टिकल्याचं पॉकेट, हळदी कुंकवाचा करंडा, जे शक्य असेल ती वस्तू त्यावर ठेवायची आहे. आणि त्यानंतर पानाचा विडा आवर्जून ठेवायचा आहे, कारण पानाचा विडा नसेल तर ओटी ही अपूर्ण मानली जाते. बघा, पानाचा विडा म्हणजेच तांबूल हा तुम्ही एक तांबूल बनवून आणू शकता किंवा घरी देखील बनवून ठेवला तरी देखील चालणार आहे. ओटीमध्ये आपण जे काही साहित्य वापरतो तर या सर्व वस्तू मांगल्य व शुभदायी मानल्या जातात. त्याचबरोबर सौभाग्यदायी देखील अशा मानल्या जातात. तर ही ओटी काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये सर्वप्रथम ओटी तयार करून घ्यायची आहे. तर त्या ताटात सर्वप्रथम साडी किंवा खण जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे. बघा, साडीला जरी ब्लाऊज पीस अटॅच असेल तरी देखील वेगळा असा ब्लाऊज पीस किंवा खण तुम्हाला घ्यायचा आहे. ही साडी घ्यायची आहे. त्यानंतर नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर बघा गहू घ्यायचे आहे. त्यावर वेलची, सुपारी, एक हळकुंड, मा त्यानंतर बदाम, खारीक, हे वेणी ठेवायची आहे. सोळा शृंगारातील वस्तू देखील ठेवायची आहे. यथाशक्ती दक्षिणा ठेवून त्यावर तांबूल ठेवायचा आहे. त्यानंतर या सर्व साहित्यावर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर गौराईला देखील हळदी कुंकू लावायचा आहे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर हे सर्व ताट तयार करून झाल्यानंतर तुम्हाला बघा हे ताट जे आहे ते तुमच्या छातीसमोर धरून म्हणजेच हृदयाजवळ धरून देवीला प्रार्थना करायची आहे. माता पार्वती, माता लक्ष्मीचं स्मरण करून म्हणायचं आहे की हे देवी माते, मी तुझी यथाशक्ती ओटी भरत आहे. काही जर माझ्याकडं चुकून चुकीने काही वस्तू राहून गेली असेल तर मला माफ कर. त्याचबरोबर तुमची जी काही इच्छा आहे ती देखील बोलून दाखवायची आहे. आणि त्या त्यानंतर ही ओटी जी आहे ती गौराईच्या चरणाशी अर्पण करायची आहे आणि पुन्हा गौराईला हात जोडून प्रार्थना करायची आहे. अगदी साधी आणि सोपी ही ओटी अशा पद्धतीने भरायची आहे. हे भरून झाल्यानंतर तुम्ही या ओटीच्या साहित्याचं काय करावं असा देखील प्रश्न येतो. तर बघा, तुम्ही एखादी सवाष्णी स्त्रीला बोलावून तिची या साहित्याने पुन्हा ओटी भरू शकता किंवा तुम्ही घरात देखील हे साहित्य वापरू शकता. तर बघा, तुम्ही जो नारळ जो आहे त्याची काहीही तुम्ही नारळ फोडून तुम्ही खाऊ शकता किंवा त्याची खीर, नारळाची खीर किंवा गोड कुठलाही पदार्थ बनवून खाऊ शकता. त्याचबरोबर बघा त्यातील शृंगाराच्या वस्तू आहेत त्या देखील तुम्ही वापरू शकता आणि जे गहू आहेत ते तुम्ही तुमच्या धान्यात मिक्स करू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने त्या साहित्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल, विटाळ सुतक जर आलं असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही, परंतु तुम्ही तुमच्या शेजारी जी स्त्री असेल तिच्याकडून तुम्ही मात्र गौराईची पूजा करून घ्यायची आहे, तिची ओटी देखील भरून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर बघा, गरोदर स्त्रियांनी ओटी भरावी का? तर नाही, गरोदर स्त्रियांनी ओटी भरू नये, कारण गरोदर स्त्रियाची स्त्रियांची ओटी ही आधीच भरलेली असते आणि जेव्हा आधी ओटी भरलेली असते त्यांनी दुसरी ओटी भरू नये असं म्हटलं जातं. म्हणून गरोदर स्त्रियांनी बघा ओटी भरू नये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.